Daryapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या येवदा उपकेंद्रामध्ये एडी फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे नाफेडच्या चना खरेदीचे केंद्र मिळाल्याने परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. यावर्षी शेतकऱ्यांना एकरी 2 ते 6पर्यंत कोरडवाहू जमिनीमध्ये पीक झाले. त्यामध्ये कापूस पिकाला भाव न मिळाल्याने शेतकरी हवालदिल झाला होता. शेतकऱ्याच्या चना पिकाला 5335 रुपये भाव मिळाल्याने त्याला थोडाफार दिलासा मिळाला. या केंद्राचे उद्घाटन संचालिका पद्मा भडांगे यांचे हस्ते तथा खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित देवके, उपाध्यक्ष गजानन जाधव, माजी सरपंच प्रदीप देशमुख, सुनील गावंडे, साहेबराव भदे आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आला. या प्रसंगी प्रथम कास्तकार अशोक डालके, राजेंद्र देशमुख व मापारी अमीर इनामदार यांचा शाल श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर संजय पाटील, हर्षराज देशमुख, प्रकाश देशमुख, वामन बावनकुळे, सागर देशमुख, सुधीर पाटील, सुरेश पाटील, सुधीर रघुवंशी, राजेश राठी, विजय खरड, अमोल पुरी, दत्ता कुंभारकर, नाना कळमकर, दिलीप डवरे, कुंदनसिंह बघेले, गजानन इंगळे, अनंत राऊत, वैभव देशमुख, भावेश बावनकुळे, धीरज सोनटक्के, मंगेश आवटे, नरेंद्र वादे, कयामुद्दीन ठेकेदार, अभिजित देशमुख, सतीश विदोकार, गजानन दाळू, रत्नाकर करुले, गजानन देशमुख, अनुप देशमुख इतर मान्यवर उपस्थित होते. शासनाच्या आधारभूत किमतीवर शुभप्रसंगी अनेक शेतकऱ्यांचा माल 5335 रुपयाप्रमाणे खरेदी करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे संचलन सत्यजित देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनुप देशमुख यांनी केलं. Vidarbha news bureau, Amravati.